नमस्कार, मी MB Sakore. आपण पाहताच कान्होराज लाईव्ह टिव्ही. तीर्थक्षेत्र केंदूर येथे पुणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री दिवंगत खासदार गिरीशजी बापट साहेब यांच्या जयंतीनिमित्त सेवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने तीर्थक्षेत्र केंदूर येथे आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. केंदूर व आजूबाजूच्या परिसरातील गावांमधील अनेक नागरिक तांत्रिक व वैयक्तिक अडचणीमुळे आधार कार्डपासून वंचित राहिले होते. त्यामुळे शासकीय योजनांपासून हे नागरिक वंचित राहत होते. शासकीय कामात अडथळे येत होते. या नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या आधार कार्ड कॅम्पमध्ये सहभाग नोंदविला. या शिबिरात ज्या नागरिकांना नवीन आधार कार्ड काढायचे असेल किंवा आधार कार्ड दुरुस्ती करायचे असेल अशा नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. या शिबिरात शिरूर पंचायत समितीच्या उपसभापती सविता पराड, युवा व दराडीचे सरपंच अमोलदादा थिटे, सुरेश गावडे, सूर्यकांत थिटे, गोविंदराव साकोरे, सतीश साकोरे, शिवाजी डेरे, वामनराव साकोरे हे उपस्थित होते. या आधार कार्ड शिबिराचे आयोजन आम्ही सोनवणे, सरचिटणीस भाजपा युवा मोर्चा पुणे जिल्हा, गणेश साकोरे कोषाध्यक्ष किसान मोर्चा पुणे जिल्हा, बाळासाहेब साकोरे अध्यक्ष किसान युवा मोर्चा शिरूर आंबेगाव यांनी केले होते. या कार्यक्रमाचे सेट प्रक्षेपण गणेश साकोरे यांनी घेतलेला स्पेशल रिपोर्ट.
घे. नाही म्हटलं साहेब हे राहू द्या. 5 रुपये घेतल्यानंतर रिक्षा थोडी पुढे गेली. तर रिक्षा पुढे गेल्यानंतर रिक्षाच्या मागे दोनच शब्द लिहिले होते, ते आपल्या सगळ्यांना मनात घर करण्यासारखे आहे. आणि आपली माणुसकी टिकवण्यासाठी बापट साहेबांनी उभं आयुष्य समाजसेवा आणि लोकहितासाठीच जगले. ना कोणती संस्था टाकली ना बापट साहेब नेहमी सांगायचे, मी मालकमंत्री नाही, मी सेवक मंत्री आहे, की लोकांची सेवा करण्यासाठी मी मंत्री झालो. तर डॉक्टर साहेब रिक्षाच्या मागे दोन शब्द लिहिले होते, पैसा रे पैसा तुझे रखू कैसा, पैसा रे पैसा तुझे रखू कैसा, मर जाने के बाद ले जाऊंगा कैसा. याचा अर्थ असा की पैशाच्या मागे तर पैशाशिवाय घर चालणार नाही, पण इतकंही पैशाच्या मागे लागू नका की आपल्याच माणसांना आपण विसरून चाललोय. याची थोडीशी जाण आपल्याला सगळ्यांना राहिली पाहिजे, असा दृष्टिकोन. आणि आजच्या बापट साहेबांच्या जयंतीनिमित्त आपण एक हा संकल्प करू आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते आपल्या सर्व लोकांसाठी आम्ही उपलब्धच असणार आहे. त्यामध्ये आमचे गणेशजी साकोरे असतील, बाळासाहेब साकोरे असतील किंवा सरपंच असतील. आता सविताताई गेल्या की वळसे पाटील साहेब काही उद्घाटनासाठी आलेले आहेत, त्यामुळं आता आधारचं आपण तात्विक स्वरूपात एक उद्घाटन करू आणि एकीकडे उद्घाटनाचा मशीनचं पूजन झाल्यानंतर ते काम चालू राहील आणि दुसरीकडे डॉक्टर साहेबांचं जे शेतीविषयक धोरणं आहेत त्याची आपण सगळे बसून माहिती घेऊ. बाळासाहेबांना विनंती करतो की मशीन घेऊन.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक MB Sakore, mobile number 7387045943. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर 9850625532.